वडेट्टीवार आणि काँग्रेसची दुटप्पी भूमिका आहे. मराठा समाजाला ओबीसीतनं आरक्षण द्या असं विधान मराठवाड्याच्या दौऱ्यावेळी आणि मराठा आंदोलन जेव्हा सुरू होतं तेव्हा वडेट्टीवारांनी केलं होतं. याचा एक व्हिडिओ काल मला दिसला, आपणही बघितला असाल. खरं तर मी आधीच सांगितलं होतं की माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसीतनं किंवा ओबीसीवर कुठला अन्याय होणार नाही याची काळजी घेतली आहे. आणि दोन सप्टेंबरचा जो शासन निर्णय आहे ज्यामध्ये मराठा कुणबी कुणबी मराठा यांनाच फक्त ओबीसीमध्ये येता येईल, जे राज्य मागासवर्गीय आयोगाने म्हटलं त्याप्रमाणे. आणि जो दोन सप्टेंबरचा जी आर आहे तो केवळ हैदराबाद गॅजेटपुरता आहे, विदर्भात किंवा इतर राज्यामध्ये त्याचा काही इफेक्ट नाही आहे. आणि तसे आमचे प्रांत आणि तहसीलदार हे नियमाच्या बाहेर जाऊन काही कुठलाही दाखला देत नाही. त्यामुळं खरे कुणबी ओबीसीमध्ये येतील हीच भूमिका माननीय मुख्यमंत्र्यांनी दोन सप्टेंबरच्या जी आरमध्ये घेतलेली आहे. त्यावर राजकारण करण्यात आलं, काही मोर्चे काढण्यात आले. मला वाटतं की दुटप्पी भूमिकेमध्ये काँग्रेस आणि विजय वडेट्टीवारजींनी आपल्या भूमिका व्यक्त केल्या आहे. एकीकडे सांगायचं की मराठा समाजाला ओबीसीचं आरक्षण द्या आणि दुसरीकडे नागपुरात मोर्चे काढायचे की आम्हाला हे मान्य नाही आहे, दोन सप्टेंबरचा जी आर मान्य नाही आहे. त्यामुळं मला वाटतं काँग्रेस पार्टी ही कधीही मराठा समाजाला किंवा ओबीसी समाजाला न्याय देण्याकरता त्यांची कधीच भूमिका नव्हती. त्यांनी दोन्ही समाजाला खेळवत ठेवलं. आदरणीय देवेंद्र फडणवीसजींनी ओबीसी समाजाला न्याय दिला. आज बघा ज्या निवडणुका लागल्या आहेत नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीमध्ये जे सत्तावीस टक्के आरक्षण मिळालं, उद्धव ठाकरेंच्या काळामध्ये हे आरक्षण गेलं होतं. उद्धव ठाकरेंच्या सरकारमध्ये संपूर्ण सत्तावीस टक्के आरक्षण गेलं होतं, पण माननीय देवेंद्र फडणवीसजींनी या ठिकाणी सुप्रीम कोर्टामध्ये या ठिकाणी सरकारची बाजू योग्य पद्धतीने मांडली, सत्तावीस टक्के आरक्षण मिळालं. आणि म्हणूनच आज महाराष्ट्रामध्ये म्हणूनच आज महाराष्ट्रामध्ये निवडणुका होतात आहे आणि आज सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षणाला न्याय मिळाला म्हणून या ठिकाणी निवडणुका होतात आहे. खऱ्या अर्थाने काँग्रेसने आणि वडेट्टीवारनी दुटप्पी भूमिका बंद करावी.